शेतकरी कर्जमाफीसाठी संग्रामपुरात प्रहारचे चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह दिव्यांगांच्या प्रश्नावरून प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी मागणी करत बच्चू कडूंनी विदर्भात पदयात्राही काढली होती. आता बच्चू कडू यांनी सरकारला घेरण्यासाठी रस्त्यावरील लढाईला सुरुवात केली आहे. आज राज्यभर प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून चक्काजाम आंदोलन सुरू आहे. संग्रामपूर तालुका प्रहारच्या वतीने आज सकाळी 8 वाजेदरम्यान संग्रामपूर शहरात रास्ता रोको करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचे आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या आणि दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी राज्यभर विविध पक्षाच्या वतीने ठिकठिकाणी आंदोलन करण्यात आले. आज संग्रामपूर तालुका प्रहारच्या वतीने संग्रामपूर जळगाव जामोद रस्त्यावरील धामगाव रस्ता चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. त्यानंतर तामगाव पोलिसांकडून कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आले. यावेळी नगरपंचायतचे गटनेते शंकर पुरोहित, प्रहारचे युवा संग्रामपूर तालुकाध्यक्ष गौरव बावस्कर, हरिभाऊ तायडे, संतोष सावतकार, सिद्धार्थ सोनोने, अतुल वानखेडे, विजय वानखेडे, साबीर भाई यांसह प्रहारचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी तामगाव पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी राजेंद्र ससाने, संग्रामपूर, बुलढाणा.